मंडळी, आयुष्यामध्ये काही महत्त्वाचे निर्णय जर आपण वेळच्या वेळी घेतले तर आपलं आयुष्य सुजलाम सुफलाम होतं. परंतु आयुष्यामध्ये योग्य रस्ता जर मिळाला नाही किंवा चांगले मार्गदर्शन मिळाले नाही तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात. एक, अतिरेक. मंडळी, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करणे आपल्यासाठी हानिकारक असते. कोणतीही गोष्ट विशिष्ट मर्यादेत फायदा देते तर तिचा अतिरेक तुम्हाला खूप मोठे नुकसान करू शकतो. ते म्हणतात ना, अति तेथे माती. दोन, झोप. पुरेशी झोप तुम्हाला पूर्ण ताकदीने काम करण्याची ऊर्जा देते. जर तुमची झोप झाली नाही तर शरीरातील सर्व अवयवांचे कार्य मंदावते आणि बऱ्याच वेळी अपुरी झोप अनेक आजारांना निमंत्रण देते. त्यामुळे किमान सहा तास व जास्तीत जास्त आठ तास झोप घेणे अत्यंत गरजेचं आहे. लक्षात ठेवा, त्यापेक्षा जास्त झोप देखील शरीराला हानिकारक आहे. तीन, आहार. मंडळी, अनेक व्यक्तींना भरपूर खाण्याची सवय असते, तर बऱ्याच व्यक्ती अशा असतात की त्या काहीच खात नाही. अशा दोन्ही प्रकारच्या व्यक्ती आपले शरीर खराब करून घेतात. शरीरासाठी आवश्यक असणारे विटॅमिन्स, खनिजे, प्रोटीन्स, मिनरल्स आपल्याला योग्य आणि संतुलित आहारातून मिळतात. करून द्यायची कमतरता किंवा अतिरेक तुमच्या शरीरावर विपरीत परिणाम करतात. व्यायाम. शरीर सुडौल आणि व्यवस्थित ठेवण्यासाठी नियमित व्यायामाची आवश्यकता असते. जर तुम्ही शरीररूप यंत्राची काळजी घेतली नाही तर काळानुरूप त्याच्यामध्ये बिघाड होत जातो. त्यासाठी किमान अर्धा तास वेगवान हालचाली जसे की चालणे, धावणे, हलका व्यायाम करणे इत्यादींचा समावेश होतो. पाच, व्यसनापासून दूर राहा. व्यसन हे तुमच्या आयुष्याला ग्रहण लावणारी गोष्ट आहे. कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका. कोणते व्यसन तुमचं शरीर आतून पोखरून काढतो आणि तुम्हाला कमकुवत बनवतो. आपण समाजात अशी व्यसनाधीन माणसं बघितली असतील की ज्यांचं खूप कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. तेव्हा मंडळी, या नक्कीच पाच गोष्टींचा अवलंब करा.